तर प्रियंका चालली आहे आज. प्रियंकाला म्हटलं थांब थांब, तर प्रियंका थांबा ना. प्रियंका चालली का मम्मीला खूप रडायला येत असतं.
आईला भाऊ हसू राहिली काय?
त्या रडत राहिल्या.
हे खरंय, बरोबर आहे. एवढं इमोशनल झाली ते. तुम्ही मार कॅमेरा तुझ्या करून राहिली ते लाजावानी, तिला हसायला लागलं.
मग काय करू आता आम्ही? मग काय झालं रेकॉर्ड केल्याने?
नाही नाही यायला नाही.
तेवढंच त्यांना बघायला पण राहील ना.
कशी रडत होती बा, खरी रडत होती, खोटी खोटी पाणी लावून रडत होती पाहू राहिली.
मग काय झालं, फक्त आम्हाला कॅमेराच धरायचा आहे ना.
खरंय खरंय आई, काय रे,
खरं तुमचं खरं आहे बाई. खरं कसं रडत होती.
मग काय रडत बसावं विनाकारण? मला नाही आवडत बाई रडायला कायम कायम.
हा तुला ती म्हणजे
सवयच नाही तिला, तिला दुसऱ्याला रडायला
मजा नाही
तसं
आवडत,
आहे म्हणते माझ्या.
नाही, तू तू असं राहत म्हणजे
हा
दुसऱ्याच्या बरोबर.
रडायला हे लय ते काहीतरी विचार केल्यावर रडू येत. आता तसं तो हा बरोबर आहे.
हा खरंय, तसंच आहे आईचं. मला तसंच होत. लई मला लई काही त्रास झाला तर मी रड.
विचार विचार करायचा नाही, त्रास करायचा नाही.
हा
आता ती निघाली, तिला आता लांब जायचं, तिला आलं रडू. आणि खरंच ग तसं वाटत मला नव्हतं पहिलं बरं का.
हे माझे तिचे डोळे फार फार लाल झाले ग बाई, रडू रडू.
अगं अशी मला पहिलं नव्हतं होत, पण आता होतं मला बी.
आईला बी होत आता तसंच.
हा मला होतं बाई, कम काय लय होतं. काय विचार केल्यावरच होत.
अगं सगळे चालले म्हणून चालले रडायला येते.
मी थोडा थोडा असं मग मला होत नाही तर पहिलं नव्हतं आहे मला, आता एवढ्याच असं होतं. काय झालं चाललं कुणी करमत नाही.
शिवला पाहिलं का? इथं आल्यापासून गेला. निघायच्या टायमाला निघायच्या टायमाला गेला.
आता कधी येशील दिवाळीला ना? हा दिवाळीला येशील ना आता?
शिव जर तुला खाऊ घ्या पैसा जर हात कर मग मग असा हात कर,
आता कधी? आजींना पैसे दिला बाई.
याला भेटेल ना
धर, हात कर,
हो,
सुट्टी काय रे?
हात कर मग थोडाशी माय का.
हे वीराला भार्गवलं द्या ना.
हा काढ काय आमचे इकडं पाय ना
कशाला आता पैसे? विराला
काहीच नको, काहीच
मम्मी.
एवढं हे घेतलं ना.
नको. अय पैसे नको, काय नको, ते घरातून त्याला खाऊ नको
आता माझ्या शिवला खाऊ घ्यायला पैसा
भार्गवला
ते.
थोडा आहे का
ते वाटलं
हे पुरी
माझ्या बायला पैसा.
विराला नको.
अयो, शिव आता काय करू बाया.
शिव नकली ते डुप्लिकेट दिले मावशी ना.
डुप्लिकेट नाही, असली पैसे त्याला ट्रेन
अगं अगं
दा बघ बर उचकून.
शिव माझ्या शिव लय हुशार आहे गं.
बाई ट्रेंड
ती पुण्याची मेट्रो ट्रेन ट्रेन तुला घ्या.
किती दिला मावशी?
यांचे पोरं झोपले, यांच्या आयांकडे देऊ का?
हो माझ्या शिव.
नाही नाही.
मग काय ते येऊन एकच झाले, शंभर आम्ही दिले, दोनशे तुम्ही दिले, काय आला
हो मग
तो? तू चालली उलट तोच घ्यायला पाहिजे.
दरवाजा उघडा ठेवा, विराचा आवाज नाही येणार.
हे जाऊ सांग घ्यायचं तर.
हा जाय, नको देऊ.
पप्पा कधी येईल?
अरे जाणाऱ्याला पैसे द्या, इथं थांबणाऱ्याला नाही.
कशाला वीसशे रुपये घेतलाय ना आता विराला गोल्ड गिफ्ट.
पैसे नेऊन नेऊन ठेवतो बॅग मध्ये ठेवतो, मग बरोबर देते त्याला खाऊ बिऊ घ्यायला मी.
रेल्वे घ्यायची बरं का मोठी.
त्याला चॅप्टर पैशातून गळ्यातून कळत नाही, डायरेक्ट होऊन जात.
आता तिथं त्या बाबाचे देईल ना ते बाबा.
हा हुशार आहे.
त्याला कळत बरं का पैशांचं.
हा मग आता आता मिरगावचा बाबा पैसा देईल आहे ना, आजी देईल, बाबा देईल.
बापरे, ते घ्या ना.
नाकाला काय वस्त्र होतं काय
चालला इकडे.
आम्हाला गाडी गार करून घेऊ राय.
झाली का बर का? ती कोण सोय झाली का थोडी?
नाही ते शिट गरम झालं.
आणि ह्या इथून का का इथून असं कडा कडा तुझं गेट मारावं.
करायचं ना इकडून मागून एक भिंत, इथून एक भिंत आणि तिथं गेट करायचं.
हा हा
शिवलं कसे आपले आपले कळाले.
हे खोळी उशीच्या खोळी आहे ना, या
नाकाला काय लागलं ग?
काल पडला ना का गोळा मोकळा
उशीच्या खोळी ते बेडशीट
अयो.
पुण्याला तू नव्हती
का ग माय,
हा काय ग?
वाटत खाली. आजीच्या आतमध्ये
हे उशीच्या खोळ्या बेडशीट आणि
आजीसोबत बोलला का फोनवर? हा, लय हुशार आहे. शाळेत जातो ना तू आता?
अगं एवढं धुण्याचं.
या याला काय म्हण
तिला तर म्हणले चाल फिरायला.
पुण्याला घेऊन जाईना.
याला या कशाला काय आता डिसेंबर मध्ये काय राहत?
हा, नाताळ नाताळच्या दिवाळी.
नाताळ नाताळ. अरे हा दिवाळीच्या त्याच्या आधी नाही.
आम्ही येऊ शकतो कधीतरी पुण्याला.
हे ये ना खरं, पप्पाला पप्पाला जायचंय एकविराला.
येऊ शकतो म्हणूनच म्हणलं आम्ही येऊ शकतो कधीतरी. ठरलं तर.
एवढ्यात ये खरंच, पाऊस उघडला. अरे एकविराला लय भारी वाटत जाऊन.
एक वर्षाची वस्तू विरा कुठंच नाही जायचं.
त्याचा काही प्रॉब्लेम नाही,
नको
पण तरी पण आहे ना, लय लहान आहे, लय हात पाय दुखत त्यांचे लय.
मग काय.
हम्म तिला उलट्या होत्या अगं.
तिला तर एवढ्या एवढ्या ठिकाणी, तेवढ्या एवढ्या ठिकाणी जाऊन आली का उलट करते, आईवर पडली.
नाही पण काय जायचं लहान आहे तू नाही का?
हम्म
तेवढा गुण नव्हता यायला पाहिजे.
काय नाही सवय लागेल तिला, तिच्या एवढी वस्तू.
नाही लागत बाई त्याची सवय, किती फिर आहे ना ग. ते लाया बिया करायला.
तरी आम्हाला गाडी चेंज करायची होती ग.
आम्हाला तर गाडी घ्यायची होती, पण काय
आता ते दोन एकर घेतलं मग काय करायचं.
नाही का, ही घ्या ना.
तुम्हाला जागा घ्यायची त्याच्या घ्यायची
शिवचं बरं आहे भाऊ, बसला आता. बॅगी बांधल्या की पिशा नीट ते गाळायच्या.
जाऊ ना.
जेवायचं ना त्याच्या पुढं बारकाले बाहेर Shiv bye bye, Shiv bye bye. चालली का शिव?
शिवड्या शिवड्या बाय बाय कर कमीत कमी. नाही काय तर बाय बाय तरी कर.
तो फक्त आजी का पाहतोय, त्याला फक्त आजी लागती.
ती वीरा आली पाय, ती वीरा दरवाजा उघडा आहे.
Bye bye.
हो या दमाने जा.
काय त्यांना रोजची सवय आता. पण पुण्याला जायचं गाडीवर उन्हात जायचं गाडी हवा बिवा आहे ना व्यवस्थित.
हम्म.
खाली झाली तेव्हा मच्छर केवढा चावला.
अवघड आहे. चालेल सोडून काय कर नाही.
बाहेर मच्छर आहे पाय, आपण दरवाजा लावायचं मग घरात.
आता या पुरींच्या कपड्यांच्या घड्या घालते वाळल्यात आता.
आईला काही चैन नाही हो, बसलो काही काही चालूच राहत.
आता काय करत्या ते कामाची <laughs> का कामाची राहते ना काही पण असं कोणी.
हा बांगला ह्या टायमाला माझ्यासारखं ह्या वेळेला आपण कोणाचं वाईट करीत नाही म्हणून हे पुण्य भेटत भेटत मावशी मला.
तर हे माझ्या ननंदबाईचे पाहुणे.
हा चांगलं
असा कोणी नाद नाही करीत मला. आता जाऊ द्या, अश्विनी दिदीचा नवरा म्हणतो गाढवा डुकराचा नाद याला,
असं काहीच नाही बोललो मी, काही म्हणणार सांगू.
पण नाद हाय मला मिसरीचा.
मिसरीचा.
मावशी मिसरी लावली दिसली.
हा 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 मग आता तुम्ही आता टेन्शन घ्या.
असा नाद कोणी नाही करायचा टायमाला. अशी पुण्यवान बायको भेटली हा. अरे नाद नाही करायचा, नुसते पत्ते द्यायचे रे पैशावानी याला. आणि काय म्हणतो बंगला बांधला म्या मा
बांधला कोणी
प्रायव्हेट जाऊ का?
डोळ.
बांधला?
जाऊ का त्या?
हा गणेश साहेब म्हणते अरे त्याला.
हा हा जा मग, जा मग. हा जा.
हा आता कसा कच्चा पडला त्या टाइमाला. तिकडं थोडा व्हिडिओ लाग बाई त्याला कसा.
कसं कसं कसं
एवढं बोलून पावडा करतो का ह्या वेळेला. खरे पुण्य या अश्विनी दिदीची टायमाला. खरोखर लई नाही आता आलं मला. घर भरणीला नाही आलो पण टायमाला. पण पोराला सांगितलं तू नाही गेला तर त्या वेळेला.
वा वा.
पवाडा काय भारी
पोरगा आला रे काय टायमाला. हे काय तमाशा आहे का? चालू चालू राहतो.
नाही खरं, पण खरंच हिची पण नाहीच आहे नाही.